मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. ऑन ड्युटी चोवीस तास जनतेच्या सुरक्षिततेचा वसा घेऊन काम करीत असलेल्या पोलिसांना स्वतःच्या घरच्या सणावाराला जाण्यापेक्षा कर्तव्य पार पाडण्याची जबाबदारी महत्त्वाची वाटते. मग सणासुदीला घरी नसणाऱ्या पोलिसांची यावर उपाय म्हणून म्हसवड पोलीस स्टेशन येथे पोलीस गणेश मंडळाच्या दहा दिवसांचा उत्सव साजरा करण्याची अनेक वर्षांची परंपरा आहे. पोलिसांचे कुटुंबीय देखील आता या उत्सवामध्ये सहभागी देखील होतात. सतरा सप्टेंबर रोजी विसर्जनाच्या इतर मिरवणुका झाल्यानंतर म्हसवड पोलिसांनी आपल्या गणपतीचे विसर्जन थाटामाटात केले. विसर्जन मिरवणुकीत म्हसवड पोलिसांनी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठतेचे भान ठेवत पारंपरिक वेशभूषा करून पारंपरिक पद्धतीने बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी गणेशाचे मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने वाजत गाजत मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार आणि पी एस I Anil Waghmode यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी, त्यांचे कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशाची ढोल ताशाच्या तालावर पोलीस स्टेशन पासून विसर्जन ठिकाणापर्यंत मिरवणूक काढण्यात आली आहे. दोन तासांच्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन आटोपून पुन्हा बंदोबस्ताच्या तयारीत पोलीस दादा व्यस्त झाले. गणेशोत्सव काळात म्हसवड पोलिसांनी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठतेचे भान ठेवत बोगस पोलीस आणि सोनसाखळी चोरांपासून सावध रहा, तसेच नागरिकांनी सावधानता बाळगण्याचे आवाहन करत सामाजिक बांधिलकीचे अनोखे दर्शन घडवले होते. अलीकडे वयोवृद्ध महिला दागिने घालून जात असताना धूम स्टाईलने सोनसाखळी चोरण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यासाठी बाळगावी लागणारी सावधानता, पोलीस असल्याचे भासवून फसवणाऱ्यांचा संशय आल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. नेट बँकिंगद्वारे फसवणूक होण्यापासून सावध राहण्याबाबत घ्यावी लागणारी गुप्तता, लहान मुले हरवल्यास तसेच चुकीच्या बातम्या आणि अफवांवर विश्वास ठेवू नका, असे सामाजिक संदेशाचे वेळोवेळी मीटिंगद्वारा आवाहन केले होते. मान चौफेर उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.